नमस्कार. भारतीय हवामानशास्त्र विभागानं दोन हजार चोवीसच्या मान्सूनचा अंदाज वर्तवला. या अंदाजात यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल आणि महाराष्ट्रातही चांगला पाऊस होईल अशी माहिती I am D कडून देण्यात आली आहे. जून ते सप्टेंबर या कालावधीत एकशे सहा टक्के पाऊस पडेल असा अंदाज I am डीने वर्तवला आहे. पावसाळा सुरू होईल तोपर्यंत अल निनो संपेल, त्यामुळे यंदाच्या मान्सूनवर एल निनोचा परिणाम होणार नाही. एल निनोचा परिणाम होणार नसल्यानं आणि ला निना येणार असल्यानं यंदा महाराष्ट्रात पाऊस धोधो बरसण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रासह देशातील पंचवीस राज्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज वर्तवला आहे. I am डीच्या अंदाजानुसार मान्सून आठ जूनपर्यंत दाखल होण्याची शक्यता आहे. चांगल्या पावसाच्या अंदाजामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. या अगोदर स्कायमेटनेही चांगल्या पावसाचा अंदाज वर्तवला होता. यात आता हवामान खात्याच्या अंदाजामुळे शेतकरी सुखावला आहे. अशाच शेतीविषयक माहिती संदर्भात जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.